Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शेअर मार्केटच्या नावाखाली गदेवाडी येथील दोन सख्ख्या भावांनी 26 गुंतवणूकदारांना तब्बल 86 लाख रुपयास फसवल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. उशिरा का होईना हा गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे आता फसलेले अनेक गुंतवणूकदार पुढे येण्याची शक्यता आहे. शेअर मार्केटचा घोटाळा हा जवळपास 1000 ते 2000 कोटींच्या पुढे असण्याचा अंदाज आहे. या प्रकरणाने शेवगाव तालुका बकाल झालाय. जिल्ह्यातच नव्हे तर राज्यामध्ये शेअर मार्केटमध्ये चर्चेमध्ये आलेल्या शेवगाव तालुक्यात गेल्या 3-4 महिन्यांपासून एकामागे एक असे अनेक शेअर व्यावसायिक पळून गेल्यानं हजारो गुंतवणूकदारांची घंटा वाजली आहे. मुद्दलासह व्याजाला मुकलेल्या गुंतवणूकदारांची त्यामुळे बोलतीच बंद झाली आहे. त्यांच्यावरती कर्जाचा भार झालाय तर अख्खा तालुका आर्थिक बाबतीमध्ये बकाल झालाय. शेअर व्यावसायिकांची पळून जाण्याची स्पर्धा गुंतवणूकदारांना सतावत गेली आहे. त्यांच्यावरती विश्वास होता, त्यांनी देखील चुना लावलाय. यातील काही दलालांना चोप मिळाला तर काही दलाल पसार झाले. शेअर व्यावसायिक पळून गेल्यानंतर मुद्दल तरी मिळेल या अपेक्षेनं गुन्हा दाखल करण्यास कुणी धजावत नव्हतं. पण फसलेला गुंतवणूकदार गुन्हा दाखल करण्यास गेला तर पोलीस त्याकडे दुर्लक्ष करत होते. महिने महिने वाट पाहून केलेली गुंतवणूक बुडण्याची शक्यता असल्याचा अंदाज आल्यामुळे आता पळून गेलेल्या शेअर व्यावसायिकांवरती गुन्हे दाखल होण्याचा श्रीगणेशा झालाय. त्यामुळे असे गुन्हे दाखल करण्यास अनेक गुंतवणूकदार पुढे येण्याची शक्यता आहे. शेअर व्यवसायामध्ये फसवणूक झाल्यानं गदेवाडी येथील ज्ञानेश्वर उर्फ माऊली अशोक धनवडे यांनी त्यांच्यासह 26 गुंतवणूकदारांची 86,10,000 रुपयांची जादा व्याज देण्याच्या अमिषानं याच गावामधील investing.com share market ट्रेडिंगचे अक्षय मेशोक इंगळे आणि अविनाश मेशोक इंगळे अशा दोघा सख्ख्या भावांवरती फसवणूक केल्याचा शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलाय. जादा परताव्याच्या अमिषानं यांनी इंगळे यांच्या ट्रेडिंगमध्ये 2 लाख रुपये गुंतवले, त्याच्या पावत्या देखील दिल्या. त्यानंतर महिन्यांनी 24,000 रुपये व्याज दिलं आणि दुसऱ्या महिन्यापासून टाळाटाळ होऊ लागली. मुद्दलची मागणी करता उडवडीची उत्तरे मिळत आहेत. पुढे हे शेअर ट्रेडिंग चालवणारे आरोपी परिवारासह पळून गेले. त्यांनी माझ्यासह इतर 26 गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याची फिर्याद दाखल केली आहे.
माझं ज्ञानेश्वर उर्फ माऊली अशोक धनवडे, राहणार गदेवाडी, तालुका शेवगाव. मी अक्षय मेशक इंगळे ह्यो परिचित होता माझ्या याच्यामध्ये. तो शेअर मार्केटच्या नावाखाली त्यांनी माझ्याकडून 2 लाख रुपये घेतले. ते म्हणे तुला दर महिन्याला 12% प्रमाणे मोबदला देतो म्हणून. 12 ते 16% याप्रमाणे तो मोबदला देत होता प्रत्येक गावामध्ये. आता मी त्याला 2 महिन्यापूर्वी त्याच्याकडे अमाऊंट दिली होती याच्यामध्ये. तर त्यांनी एक वेळेस मला 1 महिन्याचा परतावा दिला होता. त्यानंतर त्यांनी काय केलं, 13 एप्रिल रोजी तो नाही का गावातून तो फरार झाला याच्यामध्ये. मला कळलं की तो गाव सोडून गेला म्हणून नाही का, तुम्ही त्याच्या ऑफिसवर गेलो होतो. आता माझ्यासारखे हजारो लोकांनी त्याच्याकडे गुंतवणूक केलेली आहे. त्याकडे गेल्याच्या नंतर मग त्या तिथं ऑफिसर कोण नव्हता, तर मी इकडं आलो होतो, मी शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये तर गुन्हा दाखल करण्यासाठी. तर मी इथं अर्ज दाखल केला इथं. त्यानंतर इथं काय अर्ज घेतला नाही माझा. त्यामुळे ते म्हणले SP साहेबांकडे जावं लागेल आम्हाला, SP साहेबांचा आदेश आल्याशिवाय आम्ही 420चा गुन्हा दाखल करणार नाही. तर मी SP साहेबांकडे गेलो, तिथं त्यांचं ओला साहेबांसंग माझं बोलणं झालं. ते म्हणे मी स्वतः यामध्ये दखल घेतो. शेवगाव तालुक्यामध्ये जवळजवळ 1000 लोकांची नाही त्याच्यामध्ये गुंतवणूक आहे. हा मोठा रेकॉर्ड आहे यामध्ये. हा एकच ट्रेडर नाही, असे 200 ते 250 ट्रेडर आहे यामध्ये. ते असं बोलून त्यांनी मला इकडं पाठवलं. त्यानंतर मी DYSP साहेबांना भेटलो, त्यांची माझी चर्चा झाली 2-3 वेळेस. मग त्यांनी तपास अमोल पवार साहेबांकडे तपास दिला. तपासामध्ये तपास चालू असताना तो अक्षय मेश्राम तो गावाकडे आला. तो गावाकडे आल्याच्या नंतर त्याची मी परत भेट घेतली. त्यामधून तो परत त्या दिवशी फरार झाला. त्याकडे आर्मी ॲक्ट वगैरे, आर्मी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केला. त्याच्याकडे गावठी पिस्तूल वगैरे सापडला याच्यामध्ये. त्यामध्ये त्याला जामीन मिळाला. त्यामध्ये सुद्धा मग जामीन मिळाला होता. त्यावेळेस मला पवार साहेबांचा त्यांचा फोन आला. मी त्यांना विनंती केली की माझा याच्यावरती गुन्हा दाखल करून घ्या. तर त्यांनी मग त्या दिवशी माझा गुन्हा दाखल करून घेतला. त्यांच्यावर 420 कलम 420 दाखल करून घेतला त्याच्यावरती. Okay, thank you.
Sandeep Dehadray, C 24 तास, शेवगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.